हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of O B S. O B एसमध्ये ओ म्हणजे ओपन, बी म्हणजे ब्रॉडकास्टर आणि एस म्हणजे सॉफ्टवेअर होत आहे. असे ओ बी एसचा full form open broadcaster software होत आहे. O B S. O B एसमध्ये ओ म्हणजे ओपन, बी म्हणजे ब्रॉडकास्टर आणि एस म्हणजे सॉफ्टवेअर होत आहे. असे ओ बी एसचा full form open broadcaster software होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.